स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. वेग व अंतर आपण दुसरा व्हिडिओ बघतोय. बोगदा किंवा पूल ओलांडण्यास रेल्वेला लागणारा वेळ यावर आधारित काही उदाहरणं असतात, ती उदाहरणं कशी सोडवायची हे आपण पाहतोय. सुरुवातीला या प्रकरणासाठी आपल्याला अंतर भागिले वेळ बरोबर वेग हे सूत्र किंवा याच सूत्रावरून दुसरं डिराईव्ह केलेलं सूत्र अंतर भागिले वेग बरोबर वेळ हे दुसरं सूत्र. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे एक तास बरोबर छत्तीसशे सेकंद आणि एक किलोमीटर म्हणजे हजार मीटर. या बेसिक गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागणार आहेत. त्याचबरोबर या दोन्हीचं गुणोत्तर जे आहे अठरा छेद पाच हेही लक्षात ठेवायचं आहे. हे अठरा छेद पाच वेग आणि वेळ ज्यावेळेस काढायचा त्यावेळेस याचा उपयोग करायचा किंवा गुणायचा आहे, आणि ज्यावेळेस अंतर काढायचं आहे त्यावेळेस पाच छेद अठरानं गुणायचं आहे. हे आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे रेल्वेच्या गणितासाठी. तर आता हे उत्तर सोडवताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, गाडीचा तासी वेग चाळीस किलोमीटर आहे, म्हणजेच एका तासात गाडी चाळीस किलोमीटर जाते. आता गाडी रेल्वे पूल ओलांडणार आहे आणि पूल ओलांडणार म्हणजे किती अंतर कापणार आहे ते बघूया आपण. समजा हा पूल आहे असं गृहीत धरा आणि ह्या पुलाची लांबी आपल्याला चारशे मीटर दिलेली आहे आणि हे रेल्वे इकडून इकडे किंवा इकडून इकडे चालले, पूल ओलांडणार आहे ही रेल्वे असं गृहीत धरा थोड्या वेळासाठी. आणि रेल्वे चारशे मीटरची आहे. ज्यावेळेस रेल्वे इकडे येत असेल त्यावेळेस रेल्वेचं पहिलं टोक हे असा प्रवास करत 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 इथे येणार आहे आणि ज्यावेळेस पहिलं टोक पुढे येईल आणि शेवटचं टोक हा पूल क्रॉस करेल त्यावेळेस रेल्वेनं कापलेलं अंतर म्हणजेच पुलाची लांबी अधिक रेल्वेची लांबी हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुलाच्या ऐवजी काही वेळेस बोगदा दिलेला असेल आपल्याला, त्यावेळेस पुलाची लांबी अधिक रेल्वेची लांबी एवढं अंतर कापलेलं असणार आहे. आणि मग हे चारशे आणि हे चारशे एवढं अंतर कापण्यासाठी रेल्वेला किती वेळ लागेल, म्हणजे चारशे अधिक चारशे आठशे मीटर अंतर कापायचं रेल्वेला, आणि मग त्यासाठी किती वेळ लागेल असं काढलंय. मग आठशे मीटर आपल्याला या सूत्रानुसार अंतर दिलंय, वेग माहित आहे, वेळ काढायचा आहे. अंतर किती आहे आठशे मीटर आहे, वेग किती आहे चाळीस आहे. आणि ज्यावेळेस वेग आणि वेळ काढायचा आहे त्यावेळेस आपण त्याला किती गुणतोय, अठरा छेद पाच न गुणतोय. आणि मग याचा जर आपण तिरकस गुणाकार केला तर आपल्या असं लक्षात येईल, इथं नऊ येईल, इथं वीस येईल, बेनवे अठरा दोन जर भागले तर वीस येईल, वीस एके वीस, वीस चौक ऐंशी आणि परत शून्य. या पाच न पाच एके पाच, पाच आठ चाळीस, आठ गुणिले नऊ म्हणजे बहात्तर सेकंद उत्तर येणार आहे. नऊ आठ बहात्तर सेकंद. आता पर्यायामध्ये जर आपण बघितलं तर आपल्या पर्यायामध्ये बहात्तर सेकंद नाही, परंतु पर्यायामध्ये एक मिनिट बारा सेकंद आहे आणि बहात्तर सेकंदातून जर साठ मिनिट वजा केले, साठ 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 सेकंद वजा केले म्हणजे एक मिनिट वजा केला तर उरतात बारा सेकंद, म्हणजे हे एक मिनिट आणि हे बारा सेकंद. अशा पद्धतीने कन्व्हर्जन केल्यानंतर आपल्याला पर्याय क्रमांक एक हा योग्य पर्याय आहे असं लक्षात येतं. हेच उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवू शकतो. हे कसं सोडवायचं बघा, अंतर किती कापायचं आपल्याला इथं बघितलंय आपण, पुलाची लांबी अधिक रेल्वेची लांबी आठशे मीटर अंतर कापायचं. रेल्वेला चाळीस किलोमीटर म्हणजेच चाळीस हजार मीटर अंतर कापायला छत्तीसशे सेकंद लागतायत, छत्तीसशे सेकंद लागतायत. तर आठशे मीटर अंतर कापायला किती सेकंद लागतील? या पद्धतीने जर मांडला आणि तिरकस गुणाकार केला तर आठशे गुणुले छत्तीसशे भागिले चाळीस हजार. या दोन शून्याला या दोन शून्य गेल्या, या दोन शून्याला या दोन शून्य गेल्या, चार एके चार, चार दुने आठ, छत्तीस आणि बा दोन, छत्तीस दुने बहात्तर, बहात्तर सेकंद. आपण अशा दोन्ही पद्धतीने उत्तर काढल्यानंतर बहात्तर सेकंद उत्तर आलं आणि बहात्तर सेकंदाचं इथं केल्याप्रमाणे कन्व्हर्जन एक मिनिट बारा सेकंद यामध्ये आपण करू शकतो. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हा या ठिकाणी या पर्याय प्रश्नाचा योग्य उत्तराचा क्रमांक आहे. मित्रांनो, मगासारखंच उदाहरण आहे, फक्त इथं बोगदा दिला आहे, गाडीचा स्पीड बदललेला आहे आणि बोगद्याची लांबी सुद्धा बदललेली आहे. बघूया आपण कसं सोडवायचं. साठ किलोमीटर तासी वेग असणाऱ्या चारशे मीटर लांबीच्या आगगाडीस चारशे वीस मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? मगासारखाच कन्सेप्ट आहे, बोगदा आहे आणि हे बोगदा एक रेल्वे ओलांडते किंवा मालगाडी ओलांडते आणि ह्या मालगाडीची लांबी आहे चारशे आणि बोगद्याची लांबी आहे चारशे वीस. म्हणजे या मालगाडीला हा बोगदा ओलांडायचा म्हणजे हे पूर्ण चारशे मीटर अंतर प्लस हे चारशे वीस मीटर अंतर कव्हर करून मालगाडीचं पुढचं टोक इथं आणि शेवटचं टोक इथं आलं पाहिजे. म्हणजे मालगाडीनं बोगदा ओलांडला आणि बोगदा ओलांडला म्हणजेच मालगाडीची स्वतःची लांबी अधिक बोगद्याची लांबी बरोबर आठशे वीस मीटर अंतर रेल्वेनं कापलं. म्हणजे बोगदा ओलांडायचा म्हणजे रेल्वेने किती अंतर कापलं? आठशे वीस मीटर अंतर कापलं. मग आठशे वीस मीटर अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल हे काढायचं आपल्याला. आणि मग हे मीटर मध्ये आहे, दिलेलं किलोमीटर मध्ये आहे, हे मीटर मध्ये आहे, वेग ताशी वेग किलोमीटर मधला दिलेला आहे आणि उत्तर आपल्या सेकंदामध्ये येणार राशी कमी आहे. त्याच्यासाठी ज्यावेळेस आपण वेळ आणि वेग काढतो त्यावेळेस याचं जे कन्व्हर्जन आपण करून ठेवलेलं आहे अठरा छेद पाच न गुणतो आणि ज्यावेळेस अंतर काढायचं असतं त्यावेळेस आपण पाच छेद अठरा न गुणतो. त्याचप्रमाणे मग आपण काढूया. आपल्याला काय काढायचं आहे? वेळ काढायचा आहे. अंतर किती जायचं आपल्याला? आठशे वीस मीटर अंतर जायचं आहे. सूत्र आहे अंतर भागिले वेग बरोबर वेळ. मग वेळ काढायचा आहे, अंतर माहित आहे, अंतर किती आहे? आठशे वीस मीटर आहे आणि वेग किती आहे? ताशी साठ किलोमीटर आहे. आणि ह्यांचं कन्व्हर्जन केल्यामुळं ज्यावेळेस आपण वेळ काढतो त्यावेळेस आपण अठरा छेद पाच न गुणतो. मग अठरा छेद पाच न गुणत असताना आपण बघूया भाग कसा जातोय. साइन त्रिक अठरा, साइन दहा साठ, शून्याला शून्य गेला, वर ब्याऐंशी उरलं, ब्याऐंशी पाच न भाग कसा जातोय बघूया आपण. आठा पंचे चाळीस, पाच सॉरी पाच एक पाच उरले तीन, तीनच्या पुढे दोन घेतलं बत्तीस झालं, पाच सहा तीस आणि उरलं दोन, दोन वर शून्य घेतलं वीस झालं, पाच चोवीस, सोळा छेद सोळा पॉईंट चार गुणिले तीन करावं लागेल. सोळा पॉईंट चार गुणिले तीन केल्यानंतर चार त्रिकोण बारा, हातच्या गेले एक, सहा त्रिक अठरा आणि एक एकोणीस, हातच्या गेला एक, तीन एक तीन आणि एक चार. बंद कर. मित्रांनो गणित लिहिताना थोडंसं चूक झाली आहे. गाडीची लांबी जी आहे ती चारशे ऐंशी मीटर आहे. हे चारशे ऐंशी मीटर लांबीची गाडी आणि चारशे वीस मीटरचा बोगदा, त्यामुळं आपल्याला जे अंतर कापायचं आहे, गणित लिहिताना थोडीशी चूक झाली होती, ते पुसतोय मी, अशा चुका होतात. गाडीची लांबी चारशे ऐंशी आणि बोगद्याची लांबी चारशे वीस आहे, म्हणजेच कापायचं अंतर जे आहे ते नऊशे मीटर असणार आहे. आणि मग आपल्याला जे सूत्र आहे अंतर भागिले वेग बरोबर वेळ, आणि हा वेळ सेकंदात निघत असल्यामुळं आपण त्याचं कन्व्हर्जन करताना गुणिले अठराशे पाच करतो वेग आणि वेळ काढताना, त्या पद्धतीने मांडून घेऊ. अंतर किती कापायचं आपल्याला? नऊशे मीटर कापायचं आहे आणि ताशी वेग आपला दिला आहे साठ आणि याला गुणिले करावं लागणार आपल्याला वेग आणि वेळ काढताना अठराशे पाच न. या शून्याला हे शून्य गेला, सहा एक सहा, सहा एक सहा, उरले तीन आणि त्याच्या पुढे शून्य, सहा पंचे तीस, पंधरा आलं, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, अठरा गुणिले तीन चोपन्न सेकंद, अशा पद्धतीने याचं उत्तर येणार आहे.
हेच गणित आपण दुसऱ्या पद्धतीने कसं सोडवतोय बघा. तासी साठ किमी म्हणजे छत्तीसशे सेकंदात साठ हजार मीटर आणि आता गाडीचा प्रवास किती करायचा आहे तर नऊशे मीटर. नऊशे मीटर कसं माहित आहे तर गाडीची लांबी चारशे ऐंशी आणि बोगद्याची लांबी चारशे वीस, या पद्धतीने नऊशे मीटर. मग नऊशे मीटर जाण्यासाठी गाडीला किती वेळ लागेल या पद्धतीने करायचं. यांचा तिरकस गुणाकार, यांचा तिरकस गुणाकार, नऊशे गुणिले छत्तीसशे भागिले साठ हजार. या दोन शून्याला इथल्या दोन शून्य गेल्या, या दोन शून्याला इथल्या दोन शून्य गेल्या, सहा एके सहा, सहा सहा छत्तीस, नऊ गुणिले सहा चोपन्न सेकंद. दोन्ही पद्धतीने सोडवलं, चोपन्न सेकंद आले. फक्त बोगद्याची लांबी किंवा पुलाची लांबी म्हणल्यानंतर गाडीच्या लांबीची आणि बोगद्याच्या लांबीची बेरीज एवढं अंतर आपल्याला कापायचं आहे किंवा एवढं अंतर पार केले याच्यानुसार हे उदाहरण आपण सोडवू शकतो. पाहूया पुढचं उदाहरण. उदाहरण त्याच पद्धतीचं आहे, काही बदल नाही. गाडीचा तासी वेग बहात्तर आहे, तासी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणाऱ्या पाचशे चाळीस मीटर लांबीच्या गाडीची जी लांबी आहे ती पाचशे चाळीस मीटर लांबी आहे आणि त्या गाडीला एक पूल ओलांडायचा, त्या पुलाची लांबी आहे सहा चारशे साठ मीटर. तर वेळ किती लागेल? आता वेळ विचारला म्हटल्यानंतर आपल्याला जे सूत्र माहित पाहिजे ते सूत्र असं आहे, अंतर भागिले वेग बरोबर वेळ. आता अंतर किती कापायचं हे काढावं लागेल आपल्याला. अंतर कापायचं किती, ज्यावेळेस पुलाची किंवा बोगद्याची लांबी दिली असते आणि तो ओलांडायचा असतो त्यावेळेस पुलाची लांबी किंवा बोगद्याची लांबी अधिक गाडीची लांबी एवढं अंतर कापावं लागणार आहे. आणि मग ई बेरीज येते एक हजार मीटर. आता हे गणित आपण दुसऱ्या दोन पद्धतीने सोडू शकतो. अंतर किती कापायचं आहे? हजार मीटर. बहात्तर किलोमीटर म्हणजेच बहात्तर हजार मीटर अंतर छत्तीसशे सेकंदात कापलं जाते. आणि आता आपल्याला हजार मीटर अंतर कापायचं आहे फक्त. हजार मीटर अंतराला किती वेळ लागेल? बहात्तर हजार मीटर ला छत्तीसशे सेकंद, तर हजार मीटर अंतराला किती वेळ या पद्धतीने मांडून घेतला आणि यांचा तिरकस गुणाकार केला तर हजार गुणुले छत्तीसशे भागिले जर बहात्तर केलं, बहात्तर हजार केलं तर प्रश्नचिन्हाची किंमत निघणार आहे. इथले दोन शून्याला इथले दोन शून्य गेले, इथल्या एका शून्याला इथला एक शून्य गेला, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, दोन न परत शंभरला भागलं, बे एक बे पन्नास, पन्नास सेकंद उत्तर आलं. आणि सेकंद सुद्धा उत्तर काढायला लागत नाही, पर्याय आपल्याला तिथं दिसतोय तिसरा. हेच या पद्धतीने कसं काढायचं सूत्राच्या पद्धतीनं, अंतर भागिले वेळ. अंतर किती आहे, गाडीची लांबी आणि पुलाची लांबी किती झाली आहे, हजार मीटर झाले आहे. हजार मीटर भागिले वेग किती आहे, बहात्तर आहे. आणि ज्यावेळेस वेग किंवा वेळ काढतो त्यावेळेस आपण त्याचे कन्व्हर्जन केलंय अठरा छेद पाच, त्यांना आपण अठरा छेद पाच न गुणतो. आणि ज्यावेळेस अंतर काढलेलं काढायचं असतं त्यावेळेस आपण पाच छेद अठरा न गुणतो. अठरा एके अठरा, अठरा चौक बहात्तर, पाडेपाठ पाहिजे. चार एके चार, चार दुने आठ, दोन उरले, दोन वर शून्य घेतला, वीस झाले, पाच चौक वीस, परत शेवटचा शून्य दिला, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, पुढचा शून्य दिला, पन्नास सेकंद. कुठल्याही पद्धतीने सोडवा, उत्तर पन्नास सेकंदच मिळतंय. आणि मग अशा पद्धतीने सोडवण्यासाठी हे सूत्र अंतर भागिले वेग बरोबर वेळ, आणि ज्यावेळेस वेग आणि वेळ विचारला त्यावेळेस अठरा छेद पाच ने गुणायचा आहे. एक हे तर लक्षात ठेवायचं. किंवा तासी वेग जो दिलेला आहे, तासी बहात्तर किलोमीटर म्हणजे किलोमीटरचे मीटरमध्ये केले आणि तासात दिलाय म्हणून त्याचे तासाचे छत्तीसशे सेकंद केले, छत्तीसशे सेकंदात एवढं अंतर, तर पुढे किती अंतर कापायचं आहे, हजार मीटर, तर तेवढ्यासाठी किती सेकंद लागेल. अशा पद्धतीने जरी मांडलं तरी उत्तर आपल्याला सेकंदामध्ये निघतंय. ह्या पद्धतीने उत्तर खूप सोपं जात आहे, कारण हे अठराशे पाच कधी घ्यायचं किंवा पाचशे अठरा कधी घ्यायचं हे विचारण्याची शक्यता असते, किंवा हे सूत्र विसरण्याची शक्यता असते. इथं कुठलंही सूत्र लक्षात ठेवावं लागत नाही तुम्हाला. तासी वेग बहात्तर किलोमीटर म्हणजे त्याचं बहात्तर हजार मीटर मध्ये करून घेतलं, तासी म्हणले म्हणून तासाचे सेकंदात कन्व्हर्जन करून घेतलं. आणि मग नंतर किती अंतर जाणार आहे, तर गाडीची लांबी आणि बोगद्याची लांबी किंवा पुलाची लांबी यांची बेरीज केली तेवढं अंतर जाणार आहे. तेवढ्या अंतर मीटरमध्येच होतं, हे मीटरमध्ये केलं, हे मीटरमध्येच होतं, एवढ्या मीटरसाठी एवढे सेकंद, तर उत्तर काढल्यानंतर उत्तर मिळतंय. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचे उत्तर काढू शकतो. पुढचं उदाहरण पाहूया. आपण या नमुन्याचा आज शेवटचं गणित पाहतोय आजच्या व्हिडिओमध्ये. बघा गणित थोडंसं चेंज केलंय, आपण गोंधळून जायचं नाही, गडबडून जायचं नाही. गणित काय आहे, तासी ऐंशी किलोमीटर वेगाने, मगा म्हणल्याप्रमाणे मांडून घेऊया आपण. तासी ऐंशी किलोमीटर म्हणजे ऐंशी हजार मीटर अंतर जाण्यासाठी छत्तीसशे सेकंद लागतात. आता अंतर किती जाणार आहे गाडी ते बघूया आपण. हे ऐंशी हजार ऐंशी हजार मीटर साठी छत्तीसशे सेकंद लागतायत. आता गाडी किती अंतर जाणार बघूया. तर गाडी एकशे वीस मीटर लांबीची आहे आणि गाडीला एक पूल ओलांडायचा आहे आणि तो पूल मात्र एक एक पॉईंट झिरो ऐंशी किलोमीटरचा आहे. इथं सगळं आपण आतापर्यंत मीटर मध्ये बघितलं होतं, पण हे किलोमीटर आहे आणि दशांश दिलाय. न घाबरता याचं मीटर मध्ये रूपांतर असं होतं एक हजार ऐंशी. काय करायचं आहे, ह्याला हजार न गुणलं तर पुढे तीन शून्य येणार आणि दशांश चिन्ह तीन घरानंतर आहे, त्याच्यामुळं दशांश चिन्ह तीन घरानंतर ते इथे येणार आहे. म्हणजे याचे फक्त एक हजार ऐंशी मीटर होणार आणि गाडीची जी लांबी आहे मूळची ती एकशे वीस मीटर आहे.
एकशे वीस मध्ये जर ऐंशी मिसळलं तर दोनशे झालं आणि हे हजार म्हणजे गाडीला अंतर कापायचं आहे बाराशे मीटर. मग आता ऐंशी हजार मीटरसाठी छत्तीसशे सेकंद लागतायत, तर बाराशे मीटरसाठी किती वेळ लागेल या पद्धतीने मांडून घ्यायचं. आणि मग प्रश्नचिन्हाचं उत्तर काढण्यासाठी या दोन्हीचा गुणाकार बाराशे गुणुले छत्तीसशे भागिले ऐंशी हजार. या दोन शून्याला या दोन शून्य गेल्या, या दोन शून्याला या दोन शून्य गेल्या. आता चार दुने आठ, चार नव्वे छत्तीस, बे एक बे, बे सहा बारा, सहा आणि गोल नऊ उरलेला आहे, सहा नव्वे चोपन्न सेकंद उत्तर येते. आणि चोपन्न सेकंद पर्याय आहे का आपल्याकडे पाहूया. चोपन्न सेकंद पर्याय आपल्याकडे तिसरा पर्याय आहे. हेच उदाहरण आपण या सूत्राच्या माध्यमातून बघूया. काय काढायला सांगितलं आपला वेळ, आणि मग वेळ म्हणजे वेळेचं सूत्र काय आहे, अंतर भागिले वेग. आता अंतर किती कापायचं आपल्याला माहित आहे. अंतर किती कापायचं आहे, ज्यावेळेस पुलाची किंवा रेल्वेची लांबी दोन्ही मिळून दिली असेल किंवा बोगद्याची आणि रेल्वेची लांबी दिली असेल त्यावेळेस त्या दोन्हीची बेरीज एवढं अंतर असतं. मग अंतर किती होतंय आपण बघितलं, बाराशे मीटर अंतर होतंय. बाराशे गुणिले वेग किती आहे तासाचा ऐंशी. आणि ज्यावेळेस वेग किंवा वेळ आपण काढतो त्यावेळेस हे जे आपण कन्व्हर्जन करून घेतलेलं आहे त्यातलं अठरा छेद पाच न गुणतो. आणि मग हा तिरकस गुणाकार असेल, ह्या शून्याला ह्या शून्य गेलं, इथं चार आलं, इथं नऊ आलं, चार त्रिकोण बारा, पुढचं शून्य आलं, पाच एके पाच, पाच सहा तीस, सहा गुणिले नऊ चोपन्न झालं, चोपन्न सेकंद. पर्याय आपल्याला तिसरा दिलेला आहे. कुठल्याही पद्धतीने उत्तर काढा, दोन पद्धतीपैकी आपलं उत्तर बरोबर यायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस रेल्वेची आणि बोगद्याची किंवा पुलाची लांबी दिलेली असते त्यावेळेस तो बोगदा किंवा तो पूल ओलांडण्यासाठी रेल्वेला किती वेळ लागतो ह्या प्रकारची उदाहरणं आज आपण पाहिलेली आहेत. उदाहरणं सोडवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या सर्व मित्रांना या चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.